नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 12वी परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांनी केली रेल्वे समोर येत आत्महत्या. आमगाव शहरातील आदर्श विद्यालय येथे व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये शिकणाऱ्या मोहित चंद्रप्रकाश पटले, वय 17 वर्ष, या मुलाने नुकतीच 12वीची परीक्षा दिली होती. 12वीच्या निकालामध्ये तो दोन विषयात नापास झाला हे माहीत होताच त्यांनी आमगाव रेल्वे स्टेशन परिसरातील रेल्वेच्या समोर उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना 21 मे रोजी गोंदिया रायपूर रेल्वे मार्गावर सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास घडली. फेब्रुवारी मार्च 2024च्या विभागीय शिक्षण मंडळ नागपूरद्वारा पार पडलेल्या उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा ऑनलाईन निकाल दिनांक 21 मे 2024 रोजी घोषित झाला. सर्वांना वाटले की आपण परीक्षेत पास व्हावे, मात्र परीक्षा दरम्यान काही विद्यार्थी नापास देखील होतात. अशात निराश झाल्यामुळे टोकाचे पाऊल उचलत आमगाव येथील विद्यार्थी यांनी आत्महत्या केली. त्यामुळे परिसरात दुःखाचे वातावरण पसरले होते. मृतक मोहित हा मूळचा आमगाव जवळील ननसरिया गावातील राहणारा होता. तसेच तो सैनिक भरतीची तयारी करीत होता. मात्र 12वीच्या परीक्षेत आपल्याला दोन विषयात कमी मार्क मिळाले असून आपण नापास झाले हे एकूण निराशेपोटी त्यांनी आत्महत्या केल्याचे बोलले जात आहे. याविषयी आमगाव पोलिसात मर्ग नोंद करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास आमगाव पोलीस करीत आहेत. परीक्षेदरम्यान नापास झालेल्या विद्यार्थी यांनी कुठलीही अनुचित घटना अंगी करू नये यासाठी शिक्षण विभागामार्फत मार्गदर्शन आणि समुपदेशन केले जाते. असे असले तरी आत्महत्येचे प्रकार सुरू आहेत. झालेल्या घटनेवरून पालकांमध्ये देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.